जो काही धरण साठा जो आहे, धरण साखळी जी आहे, त्या परिसरात जो काही पाऊस झाला आणि त्यानंतर जे काही एकूणच नदीच्या बाजूला असलेला सगळा जो परिसर होता, सिंहगड रोड असेल, त्यानंतर फुलाची वाडी, त्यानंतर खिलारेवाडी असेल, संगम पुलाच्या तिथली संगमवाडीचा असेल, ही सगळीच मुळा रोड, सगळ्या भागात जे काही नुकसान झालं, आज 2 दिवस झालं आम्ही सगळेच साईटवर प्रत्यक्ष आम्ही सगळे जाऊन भेटतोय लोकांना, तिथे तिथली परिस्थिती पाहिली, मदत कार्य सुद्धा आमच्या सगळ्या टीमने खूप चांगल्या पद्धतीने केलंय. आणि आज प्रशासकीय बैठक आम्ही या ठिकाणी यासाठी केली की नेमकं हे जे झालं असा प्रकार पुन्हा व्हायला नको. एकूण पुढच्या 2-3 दिवसात आता या सगळ्या लोकांना दिलासा देण्याचं काम त्या ठिकाणी महापालिकेचं काम जे आहे ते महापालिकेने केलं पाहिजे. त्या ठिकाणची स्वच्छता असेल, औषध फवारणी असेल, पिण्याचं पाणी असेल, ज्या लोकांना तात्पुरतं स्थलांतरित केलं त्यांच्या सुविधा त्यांना तिथं मिळाल्या पाहिजेत. याबरोबरच <clears throat> MSCBच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही विद्युत पुरवठा जो खंडित झालेला आहे काही ठिकाणी, त्या लोकांना आता ताबडतोब तो विद्युत पुरवठा चालू करून दिला पाहिजे. जनजीवन विस्कळीत झालं ते सुरळीत होण्यासाठी म्हणून पोलीस असतील, MSCB असेल, महापालिका असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून काय नेमकं केलं पाहिजे याच्यावरती विस्तृत बैठक झाली. भविष्यात असा कुठलाही प्रकार होता कामा नये यासाठी जे काही कम्युनिकेशन गॅप असतील, एकमेकातला तुमच्यातला जे काही संवाद असेल आणि ती यंत्रणा जी आहे, तुमची सिस्टीम जी आहे ती सुद्धा एकदा सगळ्यांनी व्यवस्थित चालवली पाहिजे. आणि लोकांना अगोदर, शेवटी हा निसर्गाचा कोप आहे, निसर्गाने आपल्याला ती संधी निसर्ग कधी कधी देत नाही. इतका मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, पण शेवटी सिस्टीम यासाठीच असते की लोकांना अलर्ट केलं पाहिजे, लोकांना त्या ठिकाणी सतर्क केलं पाहिजे आणि म्हणून त्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्यावरती खूप सगळी चर्चा झाली.